नमस्कार, कसे आहात सगळे? चला, आज झाली बघा पाणीपुरीची तयारी मस्तपैकी. ही पाणी आहे, इकडे कांदा चिरून ठेवलेला आहे, इकडे सेव आहे, इकडे बटाटा आहे आणि इकडे दही आहे. दही पण, दहीपुरी पण करणार आहे आणि पाणीपुरी पण. वा, अगोदर बटाटा टाकूया, आपल्याला पाहिजे तेवढा टाकायचा. बटाटा, कांदा, शेव आणि पाणी. ह्याच्यामध्ये तिखट, आणखीन कोथिंबीर, तिखट म्हणजे हिरवी मिरची, कोथिंबीर आणि आपला हा पा पाणीपुरी मसाला टाकलेला आहे आणि चिंचेचं पाणी, सगळे मी एकत्रच मिक्स केले. वा, ही आपली पाणीपुरी. आणि आता दहीपुरी. दहीपुरी म्हणजे काय नाही, फक्त दही भरायची, दही आणि शेव. आहा, मला दाखवतो, हे बघू शकताय मस्तपैकी आता ही पाणीपुरी आणि दहीपुरी. आज असा आहे बेत मस्तपैकी. चला आम्ही घेतो खाऊन आता, तुम्ही पण या सगळे खायला.
The Gilgit Stitches.